वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. इति गुह्यतमं शास्त्र मीदमुक्तं मयानघ यतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, हे गुह्य असं शास्त्र आहे. इति गुहे तमम शास्त्र मीदमुक्तम मयानघ. हे अनघा, कोणाचाही द्वेष न करणाऱ्या अर्जुना, मी तुला हे शास्त्र सांगितलं. आणि हे शास्त्र ऐकल्यानंतर माणूस इति गुहे तमम शास्त्र मीदमुक्तम मयानघ यतद बुद्ध्वा बुद्धिमान स्यात्. आणि हे शास्त्र ऐकून माणूस बुद्धिमान होतो आणि कृतकृत्य होतो. तर आजपर्यंत कोणी कृतकृत्य झाल्याचा अनुभव द्या आम्हाला, असं म्हणले. तर मग मायबाप, ज्यावेळेस व्यास होते, व्यासानं हे शास्त्र प्रथमतः याला अन्वय लावला. कारण श्रीकृष्ण महाराजांनं हे जे शास्त्र आहे हे शास्त्र पद्य पद्यामध्ये सांगितलं नाही, गद्यामध्ये सांगितलं. आणि असे काही अठरा अध्याय नव्हते, म्हणजे त्याला योग नाव दिले नव्हते, असं काही नव्हतं. सरळ सरळ सांगितलेले शास्त्र आहे, ते बी रणभूमीवर. पण त्याला व्यासानं अन्वय लावला आणि अन्वय लावून काय केलं, अठरा अध्याय तयार केले त्याची. आणि अठरा अध्यायाचे अठरा म्हणजे योग, पहिला पहिला योग कोणता आहे, अर्जुन विषाद योग, दुसरा सांख्ययोग, तिसरा कर्मयोग, असे वेगवेगळे योग तयार केले. आणि अनुष्टुप छंदामध्ये त्याला गेयम केलं, गेयम गीता, गे गीता गाण्याजोगी केली. आणि मग अशी गीता केली आणि ते तिचे अठरा अध्याय, अठरा अध्यायामध्ये तिला सातशे श्लोकामध्ये गठीत केलं. तर मग हे जे शास्त्र आहे हे म्हणजे प्रथमतः व्यासाला व्यासाला व्यासानं अभ्यासलेलं शास्त्र आहे. तर व्यासानं ज्यावेळेस हा अद्वैत पंथाची स्थापना केली, अद्वैत पंथाची स्थापना करणारे व्यास आहेत, तर त्यांनी प्रस्थानत्रय केली. ब्रह्मसूत्रे ब्रह्मसूत्रे वेदोपनिषदे आणि ब्र गीता ह्या तिघायचा सार काढला आणि त्याच्यामधून हे म्हणजे जे अद्वैत तत्त्वज्ञान तयार केलं. आणि आणि त्या आणि आत्म तत्त्वज्ञान करून त्यांनी स्वतःला कृतकृत्य समजलं, ज्ञानी समजलं. आणि खरंच व्यास हे ज्ञानी होते. व्यास उच्चिष्टम जगत सर्वम असं म्हणतात. सर्व जे म्हणजे श्री गीता व्यतिरिक्त सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळे शास्त्र जे आहेत ते सगळे व्यासानं त्याचे अन्वय लावलेले म्हणा किंवा लिहिलेले म्हणा, अठरा पुराणं तर त्यांनीच लिहिले. तर असं त्या व्या वाचिष्टम जगत सर्वम असं म्हणतात. तर व्यास हे कृतकृत्य झाले आणि ज्ञानी झाले गीता गीता वाचून. पुन्हा नंतर आले शंकराचार्य. शंकराचार्याच्या काळामध्ये काय झालं, म्हणजे जैन धर्म, बौद्ध धर्म याचा फार गवगावा झाला, त्याचा अतिशय प्रचार आणि प्रसार झाला. लोक त्याकडं फारच जाऊ लागले, आकर्षित होऊ लागले. कशाकडं? बौद्ध धर्माकडं ग आणि जैन धर्माकडं. आता हा लोंढा रोखणं गरजेचं होतं. तर ते काम आलं शंकराचार्यावर. शंकराचार्य अतिशय विद्वान होते आणि मग त्यांनी हा गीतेचा सहाय्य घेतलं आणि कोणचा अभ्यास, कोणचा शांकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या गीतेवरच तत्त्वज्ञान गीतेचं सांगून तर लोकांना म्हणजे हा जो लोंढा तिकडं जाऊ लागला तो लोंढा राखला, स म्हणजे थांबवला लोंढा, तिकडं जाणारा लोंढा थांबवला आणि हिंदू धर्माचं रक्षण केलं. कोण? शंकराचार्यानं. आणि त्यामुळं आणि शंकराचार्य गीता वाचून ब्रह्मा त्यांनी हे केलं, काय केलं, शंकर भाष्य नावाचा ग्रंथ लिहिला आणि कृतकृत्य झाले आणि विद्वान झाले. असे अनेक लोक ही गीताचं ज्ञान ऐकून, गीताचं ज्ञान पठण करून, गीताचं ज्ञान आपल्या आपल्या आयुष्यामध्ये उतरून कृतकृत्य आणि ज्ञानी झाले. नंतर ज्ञानेश्वर माऊली आले. ज्ञानेश्वर माऊलीनं देखील ही ग्रंथ गीताच गेली आणि ते म्हणले हा वेदार्थ सागरो. त्यांनी जेव्हा गीता हातात घेतली ना ते म्हणले आबो बाबा ग्रंथ गीता असं म्हणले ते. बघा तुम्ही ज्ञानेश्वरी बघून काढून बघा, त्याच्यात ते म्हणतात आबो बाबा ग्रंथ गीता म्हणजे एवढा मोठा ग्रंथ आहे म्हणले. आणि ते म्हणले हा वेदार्थ सागरू, वेदाच्या अर्थाचा सागर आहे आणि तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर आणवा दिला. ऐसे हे आघात जिथे वेडावती वेद तेथे अल्पमी मतिमंद काय होय, असं प्रशंसेचे उद्गार संत ज्ञानेश्वरांनी काढले. त्यांच्यावर संकट आलं आणि त्यांनी संकट आल्यानंतर त्यांनी गीतेचाच अभ्यास केला, गीतेचा अभ्यास केला आणि गीतेवर भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ लिहिला. तीच पुढं ज्ञानेश्वर म्हणून प्रसिद्ध झाला आणि लोक त्या ग्रंथाला डोक्यावर घेऊन नाचता येतात. असं म्हणजे ज्ञानेश्वर देखील माऊली देखील कृतकृत्य झाले आणि विद्वान झाले. कशामुळं? तर फक्त गीतेचा अभ्यास करून. अशा विद्वान आणि कृतकृत्य झालेल्या माणसानं देखील गीतेचा अभ्यास केला संत ज्ञानेश्वर माऊलीनं. नंतर आपले जे टिळक होते, टिळक हे राजकारणी होते, पण राजकारणी असून देखील त्यांना मंडालेच्या तुरुंगात सजा झाली आणि तिथं त्यांनी काय केलं, तिथं त्यांनी ते म्हणले मला गीता द्या आणि त्यांनी गीतेचा अभ्यास केला आणि गीता रहस्य हा ग्रंथ लिहिलेला. स टिळक देखील हे गीतेचा अभ्यास करून कृतकृत्य झाले आणि ज्ञानी झाले. माय बाबा, म्हणून हे जे ग्रंथ आहे, हा जो अभ्यास आहे, हे जे ज्ञान आहे, हे गुह्य आहे. इति गुह्ये तमम शास्त्र मी the मुक्तम मायानग येतच बुद्धवा बुद्धी माणसात कृतकृतस्य भारत. आणि तो माणूस ज्यानं हे ज्ञान ऐकलं, ज्यानं हे ज्ञान पठण केलं, ज्यानं आपल्या आयुष्यामध्ये उतरिलं, तो माणूस कृतकृत्य होतो आणि ज्ञानी होतो. म्हणजे त्याला तर पुन्हा नंतर अनेक लोकांना आणि नंतर भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज ज्यावेळेस उत्तरापंथी जाऊ लागले त्यावेळेस त्यांनी त्याला त्यांना विचारलं भक्तिजनांना की तुमची जी ही उदासी आहे ही उदासी कशानं जाईल? तर ते म्हणले गीता माईम भट्टाला बोलून आणा, मी त्यांच्या संग गीतेवर चर्चा करतो आणि आणा माईम भट्टास भगवद्गीता वाचेल सांगेल आणि लक्ष जापे कराल तरी प्रवृत्ती भंगेल, उशीर नका लावू, समीप आली लग्न घडी सुधार असावून अधिक महिमा नामाची गोडी, असा एक आपल्यातला संत कवी म्हणतो. तर भगवान श्री ही गीता जी आहे तर परमेश्वर प्रत्यक्ष परमेश्वराला प्रसन्न करणारं शास्त्र आहे. आणि या याला याच्यावर स एक आमच्याकडं मराठवाड्यात एक संत होऊन गेले, संत नामदेव. ते म्हणले गीता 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 त्रिवार बोलता, फक्त तीनदा जरी गीता गीता म्हणलं तुम्ही तरी तुमचे पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. गीता महिमा बोलवेने वाचे बंधन जीवाचे दूर जाचे. एकच तो श्लोक वाचले नेहमी नियमानं जर तुम्ही एकच श्लोक जर वाचला तर बंधन जीवाचे दूर जाचे. आणि नामामने गीता संपूर्ण वाचिता तयाची अर्था पार नाही. जो संपूर्ण गीता वाचतो आणि जास्त करून मार्गशीर्ष महिन्यात जो माणूस गीता वाचतो तो माणूस कृतकृत्य झाल्याशिवाय, तो माणूस विद्वान झाल्याशिवाय राहत नाही. माय बाबा, म्हणून ही गीतेचं पठण मार्गशीर्ष महिन्यात करा. मार्गशीर्ष महिन्यात एक एकादशी येते, त्या एकादशीला त्या एकादशीच्या दिवशी गीतेचा म्हणजे जयंती असते. त्या गीतेचा गीतेची जयंती त्या एकादशीच्या दिवशी असते. म्हणून आपण ह्या मार्गशीर्ष महिन्यात तरी मार्गेश्वर हा उत्तम महिना आहे. पुन्हा सगळ्यात उत्तम महिना कोणता असेल, श्रेष्ठ महिना कोणता असेल तो मार्गशीर्ष आहे. तर त्या मार्गशीर्ष महिन्यात आपण जेवढे चांगले का काम आपल्याकडून होते तेवढे केले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम आहे म्हणजे गीता पठण करणं. गीता पठण केलं पाहिजे आणि गीतेचं पठण करून आपण कृतकृत्य झालं पाहिजे. तर तर तिथे ज्ञानेश्वर संत नामदेव म्हणतात की गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तर तोता मोक्ष जोडे. एकती श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाची अर्था पार नाही. संत कबीर काय म्हणले? ते म्हणले हरी सम जगतुकच वस्तू नाही. श्रीकृष्ण महाराजासारखा कोणी परमेश्वर नाही जगात. हरिसम जगतुकच वस्तू नाही. न मी प्रेम सम कोई पंथ आणि सज्जन सम कोई ग्रंथ नाही, सज्जन सम कोई संचन सज्जन सम कोई संत नाही आणि गीता सम कोई ग्रंथ. गीतासारखा ग्रंथ नाही, सज्जनासारखा संत नाही. आणि त्यामुळं गीता वाचली पाहिजे, कारण गीता हे गुह्यतमम शास्त्र आहे. प्रत्यक्ष श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की हे शास्त्र कसं आहे, इति गुह्यतमम शास्त्र मी द मुक्तम मायानग येतत बुद्ध्वा बुद्धी माणसात कृतकृतस्य भारत. माय बाबा, आपण तर जन्मलो तर अज्ञानीच जन्मतो. आपल्याला नंतर सृष्टीत आल्यानंतर आपण जर जशा माणसाच्या ठिकाणी जाऊ तसं आपण होऊ. कुंभाराच्या ठिकाणी जाऊ कुंभार हो, सुताराच्या ठिकाणी जाऊ सुतार हो. हा जीव तसाच आहे. तर जर विद्वानाच्या ठिकाणी गेला तर तो विद्वान होतो. मग आपण जर गीता वाचणाऱ्याकडे गेलो, गीता पठण करणाऱ्याकडे गेलो तर आपल्याला गीतेचं ज्ञान होऊ शकतं आहे. म्हणून आपण तशा माणसाकडे झालं पाहिजे आणि गीता वाचून आपण गीतेचं पठण केलं पाहिजे. कारण गीतेमध्ये सगळं, गीता ही निर्गुण आहे आणि वेद हे त्रिगुणात्मक, त्रैगुण्य विषय आहे. वेद हे त्रिगुणात्मक आहेत आणि त्रिगुणात्मक शक्तीनं परमेश्वराची प्राप्ती होत नाही. कारण गीतेमध्ये सांगितले, नाहम वेदेन तपसा न दानेन चज्जय शक्य एवमिदो दुष्टुम दुष्टवान सीमाम्यता भक्त्या त्वननया शक्य. तर नाहम वेदेन तपसा, वेदानं ज्ञा तपानं मी प्राप्त होत नाही असं श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला सांगितलेलं आहे. कारण काय आहे, वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तप हे त्रिगुणात्मक देवतेचं असतंय. त्यामुळं आपल्याला नाहम वेदेन तपसा न दानेन, दान देऊन ती मला प्राप्ती होत नाही. चजय म्हणजे यज्ञ करून देखील माझी प्राप्ती होत नाही. न दानेन चंच्या मग होती कशानं? शक्य यमेद दुष्टुम दुष्टवानसी मांगता भक्त्या त्वननया शक्य. परमे निर्गुण परमेश्वराची भक्ती जर केली, गीता वाचली तरच परमेश्वराची प्राप्ती. भक्त्या त्वननया शक्य अहमेव अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुमचे परम तप. म्हणून श्रीकृष्ण महाराज आपल्याला म्हणतात, अर्जुना मत्कर्म कुरुवत परम मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु ये स मामेति पांडव. जो सर्वभूतासंग निर्वैर झाला तो मला येऊन मिळतो, त्याला माझी प्राप्ती होती. जो गीतेचा अभ्यास करतो तो कसा होतो? ज्ञानी होतो आणि कृतकृत्य होतो. माय बाबा, आपल्याला माहीत नाही की आपल्याला त्रिगुणानं बांधलेलं आहे, हे माहीत नाही आपल्याला. तर हे त्रिगुण जे आहेत ते रज तमसत्व यांना आपल्याला बांधलेलं आहे. आणि तो रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव तन्नी बांधाती कोणते कर्मसंगेन देईना, कर्माच्या आसक्तीने बांधून टाकतो. आणि तमगुण तमसो ज्ञानजमिधी मोहनम सर्व देईना प्रमादालस्य निद्राभिस तन्नी बांधनाती भारत. आणि तो प्रमाद आळस निद्रानं बांधून टाकतो तमगुण. आणि तत्र सत्व निर्माण होतात प्रकाशिक मनामयम सुख संगेन बंधनाती ज्ञानसंगेन चानक. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो आपल्याला बांधून टाकतो. मग हे तिन्ही बी गुण आपल्यासाठी अतिशय वाईट आहेत. ह्या आपल्याला त्रिगुणाच्या पलीकडे जायचं सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना. आणि ज्यावेळेस आपण त्रिगुणाच्या पलीकडे जाऊ त्यावेळेसच आपल्याला परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. आणि गीता वाचल्यानंच आपण ह्या त्रिगुणाच्या पलीकडे जाऊ शकतो. गीताचं पठण केल्यानंतर, गीतेचं ज्ञान ऐकल्यानंतर आपल्याला त्रिगुणाचं ज्ञान होतं. एरवी आपल्याला संसारामध्ये त्रिगुण कोणचे येतं, कसे येतं, ते कसे आपल्याला बांधतात याचं ज्ञान होत नाही. म्हणून ह्या ज्ञानाला गुह्य ज्ञान म्हणले. इति गुहे तमाम शास्त्र मिद मुक्तम मायनग येत बुद्धा बुद्धिमान स्यात् कृतकृतच्च भारत. तर हे जे शास्त्र ऐकून पठण करून माणूस कृतकृत्य होतो आणि बुद्धिमान होतो. त्यामुळे मायबाबा स त्या कोण सांगितलं, जो शंकराचार्य होते ते म्हणले गेयम गीता नामसहस्त्रम ध्येयम श्रीपती रूपम जस्त्रम. गीता गा वाचा, गेयम गीता गा गीता वाचा, गेयम गीता नामसहस्त्रम ध्येयम श्रीपती रूपम जस्त्रम देयम दीन जयान जीवितम भजगोविंदम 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 मूढमते. त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. एक तर परमेश्वराचं चिंतन कर, श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन कर, आणि दुसरे तर गीता वाच. माय बाबा, गीता बी वाचली पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. परमेश्वराचं आपण भक्त झालो पाहिजे, तरच आपलं भलं आहे, तरच आपण कृतकृत्य होऊ शकतो आणि आपण ज्ञानी होऊ शकतो. आपल्याला ज्ञानी जर व्हायचं असेल, कृतकृत्य व्हायचं असेल तर परमेश्वराचं चिंतन आणि गीतेचं पठण ह्या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. आणि उद्या आता एकवीस तारखेपासून हा मार्गशीर्ष महिना लागला आहे, लागत आहे. तर त्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला विनंती करतो की हे गीताचं पठण निश्चितच करा. गीता येत नसेल तर ज्ञानी माणसाकडून गीता वाचून घ्या आणि ज्याला मराठी येते त्याला गीता निश्चितच येऊ शकते. म्हणून आणि हे शास्त्र कसं आहे, श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले, अर्जुना इति गुहे तमम शास्त्र मीत मुक्तम मायनग येतत बुद्धवा बुद्धिमान स्यात् कृतकृतच्च भारत. हे गुह्य असं शास्त्र आहे आणि ते वाचलं, पठण केलं, आपल्या आयुष्यात उतरलं तर माणूस कृतकृत्य होतो आणि ज्ञानी होतो. तुम्ही हे गीतेचं पठण कराल आणि कृतकृत्य व्हाल, ज्ञानी व्हाल अशी मी तुम्हाला अपेक्षा करतो आणि विनंती पण करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला हा Deval official ग्रुप आहे, याला जर तुम्हाला आवडत असेल हा ग्रुप तर सबस्क्राईब करा. मी तसं काय तुम्हाला बळजबरी करणार नाही. करू वाटलं तर सबस्क्राईब करा, न वाटलं तर करू नका मायबाप. एवढीच विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.